Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आता आपण घरून नाक्यावरती आलेलो आहे आणि आता जवळजवळ 12:45 वाजलेलं आहे. तर भाडं काही लागलेलं नाही आपल्याला. तर आपल्याला आज जरा भूक लवकर लागल्यामुळे ना, हे बघा, आपल्याला आजचा मेनू आहे कांद्याची भाजी, कांद्याची पात आहे ना त्याची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी आणि पोळी आहे. तर मित्रांनो, चला जेवण करायला, कांद्याची पात खायला. ओके मित्रांनो, आपलं जेवण झाल्यानंतर आहे ना आपल्याला लागलेल्या घरसामानाच्या दोन ट्रिपा. तर आपण इथंच लेखानगरमध्ये आलेलो आहे. बघा इथं सावरकर चौकामध्ये. तेव्हा इथं आहे ना, इथून आपल्याला आहे ना घर सामान घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण गाडी घेऊन इथं आलेलो आहे लोडिंगसाठी. आणि हे घर सामान घेऊन जायचं आपल्याला अशोका मार्ग आहे ना, तिथं ते अशोका शाळा आहे ना त्याच्या बॅक साईडला. तर चला लोडिंग करूया आता. हे बघा, आपण इथं आलेलो आहे घर सामान लोडिंगसाठी. घर सामानाच्या दोन ट्रिपा आहेत, त्या घेऊन जायच्या या अशोका मार्गला. अशोका मार्गची जी शाळा आहे ना त्याच्या बॅक साईडला. तर बघा इथं आलेलो आहे लोडिंगसाठी.
2 मिनट में क्या होता है उधर है ना, पहले दो एक दो ऊपर जाना, तू ऊपर जाना, हम जाना. बॅग घ्या, छोटी जाना, छोटी बॅग आहे. चल छोटी बॅग देते. ये टाका भाऊ. क्या है, क्या नहीं? क्या है, चावल है?
मित्रांनो, आता ते सामान लोडिंग होतं आहे आता ते, आणि बहुतेक दोन ट्रिप असा अंदाज आहे माझा. तर बघूया आता लोडिंग होत आलेलं आहे. लोडिंग झालं की निघू आपण अशोका मार्गला.
वो लगा के चल जल्दी.
मित्रांनो, आता डिझेल टाकायला आलो आपण बघा. मित्रांनो, आपण राणा प्रताप चौकातून गाडी लोड केल्यानंतर आहे ना इथं खाली करण्यासाठी अशोका मार्ग स्कूलच्या पाठीमागं आलो बघा इथं. हे बघा इथं, हे बघा उंच बिल्डिंग आहे बघा किती. ते खाली करत आहे बघा आता.
पुस्तक देऊन यायचं.
सांभाळून सांभाळून सांभाळून. नवीनच बिल्डिंग आहे एकदम. आणि बघा इकडचं आजूबाजूचा परिसर बघा. ही जी शाळा आहे ना, ही अशोका युनिव्हर्सल स्कूल आहे बघा ही अशोका युनिव्हर्सल. आणि तिच्या बरोबर बॅक साईडला इथं यांचा फ्लॅट आहे बघा. इथं आपण खाली करायला आलो बघा एकदम. आणि भारी वातावरण आहे, एकदम भारी वातावरण आहे बघा. हिरवगार आहे सर्व एकदम. स्वतःचा नवीन फ्लॅट झाला त्यांचा, चांगलं झालं बिचाऱ्यांचा.
ये बाजू में है ऊपर.
बघा मुलं सुद्धा काम करतात बघा. त्याच्यामुळे काय म्हणते का, हे तुम्हाला जे हमाली लागते ना, घर सामान शिफ्ट करायची जी हमाला लागते ना हमाली, ती जवळजवळ 2-2, 3-3 हजार जाती, ती वाचून जाते. आपले घरचे लोक जर असले घर सामान शिफ्टिंगसाठी तर तो मेन फायदा होतो त्यांचा. तर मित्रांनो आता आपली पहिली ट्रिप तर झालेली बघा, गाडी खाली झालेली आहे आता. आता जाऊया आपण दुसऱ्या ट्रिपला. मित्रांनो आता आपण पहिली ट्रिप आहे ना खाली करून आता दुसरी ट्रिप भरण्यासाठी आलेलो बघा परत. हे बघा इथं.
खड़ी मत खड़ी सामान्य खड़ा रखना था तुमको.
आता लोडिंग झालेली गाडी, आता आता निघूया आपण.
क्या होता है, इतना जाएंगे.
तर मित्रांनो दुसरी ट्रिप भरून आहे ना आपण निघालेलो बघा आता. आता आपण इथून राईट मारू आणि सरळ उड्डाण पुला खालून आहे ना चार्वाक चौकात जाऊ.
आता हा रोड सरळ आहे ना उड्डाणपुलाच्या खालून जाईल लेखानगरला आणि तिथून लेफ्ट मारून आहे ना सरळ अशोका मार्ग. हे भाजी मार्केट इथं शिवाजी चौकाचं भाजी मार्केट आहे बघा इथे. संध्याकाळी खूप गर्दी असते या रोडला, खूप म्हणजे खूप, म्हणजे ट्रॅफिक जाम होऊन जाते, इतकी गर्दी राहते. हे बघा आता तो आलाय उड्डाण पूल पुढं. अरे यार, अरे एवढा माणूस यार मी. हे बघा आता ह्या रोडने ना आपण राईट मारून आता हे घेऊन आता डायरेक्ट आपण याला जाऊ, चारवाक चौकात जाऊ. आणि मग चारवाक चौकातून इंदिरानगर रोडला लागलं तर सरळ अशोका मार्ग. आता हा आहे इंदिरानगर रोड, हा सरळ खाली द्वारकेवर जातो. तर आपल्याला थोडं पुढं जाऊन आहे ना राईट मारला का अशोका मार्गला जायचं आहे. हे बघा, हे आपण आलो होतो अशोका मार्गला. हे आहे अशोका मार्ग. आणि थोडं पुढं गेलं का आपण तिथून राईट मारला का का बस तिथंच हे मटेरियल सोडायचं आपल्याला. हे बघा, ही अशोका शाळा आहे बघा. ही ही जी दिसते ना ही अशोका शाळा आहे, अशोका इंटरनॅशनल. तर मित्रांनो इथं दुसरी ट्रिप खाली करण्यासाठी आलो आहे बघा आता. हे बघा, ओके रंदे. हां हां हळू. <laughs> हां, म्हणजे तर मित्रांनो, आता आपली गाडी खाली झालेली आहे. ही बघा, गाडी खाली झालेली आहे. आता आपण जाऊया नाक्यावर. ओके. तर मित्रांनो, आता जवळजवळ संध्याकाळचे ना 6 वाजलेले आणि आपल्या घरी जायचा टाईम झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला आज एक घर सामानाचं भाडं लागलं, पण त्याच्यात दोन ट्रिपा होत्या. तर त्याच्यामुळं मग ते मारून आल्यानंतर आपण आता नाक्यावर आलेलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथं थांबू. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.